नमस्कार, मी श्वेता आपल्या सगळ्यांचं BR NEWS चॅनलच्या बोला बेधडक या कार्यक्रमात खूप खूप स्वागत करते. मंडळी, असं म्हटलं जातं की मतदार राजा हा लोकशाहीचा कणा असतो आणि निवडणुका जवळ आल्यानंतर प्रत्येकाला मतदार राजाची आठवण येते. मतदार राजा हाच असतो जो एक उमेदवाराला निवडून देतो आणि मग त्याला एका उच्च पदावरती जाऊन बसवतो. पण खरं तर ह्या मतदार राजाच्या मनाला किती शांती पोहोचली आहे, खरंच त्याला जे हवंय ते या पाच वर्षात मिळतंय का? खरंच आज पदावरती जे निवडून आलेले आहेत ते सगळे यांच्या मनासारखं कार्य करत आहेत का? हे सगळं आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. युजली लोक बेधडक बोलत नाहीत, पण आमच्या BR NEWS चॅनलच्या या माध्यमातून आम्ही त्यांना बेधडक प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांच्या मनातून बेधडक उत्तरं जाणून घेणार आहोत. आणि याचसाठी आज आपण आलेलो आहोत सोलापुरातील जुळे सोलापूर येथे आणि इथे आमच्यासोबत काही महिला आहेत. चला मग त्यांना काही प्रश्न विचारूयात आणि जाणून घेऊयात नेमकं त्यांच्या मनात काय आहे. विधानसभा आणि लोकसभा या निवडणुका जवळ आलेल्या आहेत तेव्हा त्यांच्या मनात काय काय प्रश्न आहेत आणि कोणती कोणती उत्तरं ते मागतायत. सो नमस्कार, BR NEWS चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
Thank you madam.
पहिला प्रश्न माझा तुम्हाला हाच असेल, आज पूर्ण भारतात एक प्रश्न चाललाय, मोदी की राहुल गांधी? तर तुम्हाला काय वाटतंय नेमकं की मोदी की राहुल गांधी?
मोदी.
आणि तुम्ही जे इतकं ठामपणे सांगताय मोदी, याच्या मागचं कारण काय?
काहीतरी विकासाच्या दृष्टिकोनाने चांगलं काम करतात ते. गोरगरिबांना, मध्यम वर्गांना सोयीचं काहीतरी करतात. सगळं एकंदरीत सगळं दृष्टीने ते काम करायला लागले. हाच आमचा एक महत्त्वाचा उद्देश आहे.
आणि तुमच्या एरियामध्ये तुम्ही म्हणालात गेली बत्तीस वर्ष तुम्ही इथे राहताय, मग तुम्हाला काय वाटतं इथला विकास कसा चालू आहे किंवा तुमच्या दृष्टीने नेमकं काय झालं पाहिजे?
हे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे आमचा ड्रेनेजचा. आज आम्ही बत्तीस वर्ष झाले मा वामननगरमध्ये रहिवासी आहे. अजून इथं वस्त्या पण झाल्या नव्हत्या, अजून तुरळक घरं होती. त्यावेळी आम्ही इथं चोवीस ब्लॉक आहेत, त्या चोवीस घरामध्ये आमचा आठ नंबर ब्लॉक आहे. अजिबात ड्रेनेज नाही, सगळीकडे ड्रेनेज झाले पण वामननगर एरियाला अजिबात ड्रेनेज नाही. अर्धवट काम केलं असताना दहा वर्ष झाली ते अर्धवटच आहे. मोठी समस्या आमच्या ड्रेनेजची आहे, ती लवकरात लवकर हवं हीच अपेक्षा आहे सगळ्यांची.
म्हणजे गेली बत्तीस वर्ष हा प्रश्न यांचा सुटलेला नाहीये. आणि यंदा या निवडणुकांमधून तुम्हाला काय अपेक्षा आहेत? कारण या नागरिकांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक वर्षी जे कोणी निवडून येतं ते फक्त आश्वासन देतं, पण त्या आश्वासनाची पूर्ती होत नाही. पण यंदाच्या या निवडणुकांमधून किंवा उमेदवारांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
चांगले काम करावं, लोकांची अपेक्षा पूर्ण करावी. नुसतं मतं घेऊन निवडून आले, घरी बसले तर काही उपयोग नाही आहे त्यांचा. काय हां, लोकांचं कामं करावी त्यांनी, सोयीसुविधा नीट करावं त्यांनी लोकांनी.
अगदी. इकडे एक आजी आहेत, आपण त्यांना विचारूयात की आजी तुम्हाला काय वाटतंय की इकडे एरियामध्ये तुमचं काम कसं आहे किंवा तुमच्या अपेक्षा काय आहेत?
माझ्या अपेक्षा काही नाही बाबा मला.
तुम्हाला काय वाटतंय मोदी की राहुल गांधी?
मोदी यावं की मोदी.
अच्छा, आजी म्हणतायत की मोदी यायला पाहिजे आणि अ, या खूप खुश होऊन म्हणतायत मोदी. मला नेमकं विचारायचं की तुम्हाला मोदीच निवडून येणं का असं वाटतं की त्यांनीच यावं?
बाई, मी इथली नाहीच बरं, मी माड्यातली.
इथली नाही, कुठली नाही, पण मी देशभराच्या पातळीवरती विचारते की देशात मोदींनी का आलं पाहिजे?
काय आलं पाहिजे? काय कुणीतरी आलं तर काय सुद्धा गोरगरिबाला फरक नाही. नाही हा ही त्यांचं होय म्हणते ती मोरी चालते ती. हां, एवढंच आहे काय.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की मोदी येऊ किंवा राहुल गांधी, शेवटी आपला फायदा नाहीये. बरोबर. तर यांना विचारूयात आपण, तुम्हाला नेमकं काय वाटतं की यंदाच्या या निवडणुकांमध्ये मोदी की राहुल गांधी, कोणाचा झेंडा नेमका फडकवणार आहे?
आता कुणाचा पडा काय जबाब आहे आता कुठं तू?
मोदी म्हणा.
अच्छा, मी रँडमली आधी पहिला हाच प्रश्न सगळ्यांना विचारते, मोदी की राहुल गांधी?
मोदी.
तुम्हाला काय
मोदीचा.
मोदी.
मोदी.
अच्छा, प्रत्येकाला असं वाटतं की मोदी की राहुल गांधीमध्ये इकडून एक उत्तर आलं. येस.
राहुल हां.
या सगळ्या प्रश्नांमध्ये मोदी की राहुल गांधी, आता सगळ्या महिलांच्या मनामनामध्ये तर मला मोदी एकदम स्थान पावलेले दिसत आहेत, पण इकडून एक उत्तर येतोय राहुल गांधी. आपण सर्वात आधी यांना विचारूयात की नेमकं राहुल गांधी हे का म्हणतायत? तुम्हाला काय वाटतं की राहुल गांधींनी का निवडून यावं?
राहुल गांधी चांगला आहे, यंग मुलगा आहे, चांगला आहे, हे काम करताय चांगलं.
तर त्यांची कोणती कोणती कामं तुम्हाला आतापर्यंत चांगली वाटली आहे भाजपपेक्षा?
आणि चांगली केली ते काँग्रेसची काम.
तर तुम्हाला यंदा वाटतंय तुम्हाला यंदा वाटतंय की राहुल गांधी जिंकून? इकडे या अ, काकू म्हणतायत की
काम पाहिजे आम्हाला, काम चाल असंच फक्त रोड चांगलं पाहिजे आम्हाला.
रोड सगळा खराब झालेला आहे सगळा. दत्त मंदिरापासून रोड जे आहे ना सगळा खराब आहे.
रोड चांगलं पाहिजे आम्हाला एवढं बस.
पाण्याची पण सुविधा व्हायला पाहिजे ना. पाण्याचा किती त्रास चाललाय सगळीकडे. मग दोन दिवस आड तरी पाणी पाहिजे.
आता उन्हाळ्यात पाच दिवसांनी येतं पाणी, पाच दिवसांनी येतं पाणी.
पाच दिवसांनी एकदा या एरियामध्ये पाणी येते आणि महिलांच्या खूप साऱ्या समस्या आहेत की रोड व्यवस्थित नाही आहेत, पाणी नाही आहे किंवा अजूनही भरपूर समस्या.
पाणी तर आठ दिवसांनी एकदा पाणी येतं. इतकं घाण पाणी ते पिण्यालायकीचं नसतं, पिवळं पिवळं पाणी. एवढं सुद्धा किती सहन करायचं ना ते.
आणि मला वाटतं की हे नागरिक जेव्हा मतं देतात,
त्यांनी यावं इथं, सगळ्याचे निवर्शन करावा ह्या सोलापूरचे आणि मग त्यांनी जावं, म्हणजे त्यांना माहिती पडते की काय काय नाही ते.
नेमकं कुणी यावं तुम्ही म्हणताय?
आ, मोदी.
अच्छा, यांचं असं म्हणणं आहे की मोदींनी इथे यावं, निरीक्षण करावं. आणि मला वाटतं की यांचं जे एक्सपेक्टेशन आहे अगदी योग्य आहे, कारण आपण जेव्हा देशपातळीवर कुणाला तरी निवडून देतो तेव्हा आमच्याकडे काय चालू आहे हे त्यांनी बघायला हवं. तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तुम्ही एवढ्या आनंदाने मोदी मोदी म्हणताय आणि दुसरीकडे तुम्ही असं सुद्धा म्हणताय की तुमच्या एरियामध्ये काहीच काम झालेलं नाहीये, तेव्हा यंदा तुम्हाला मोदींकडून काय अपेक्षा आहेत आणि तुमच्या एरियामध्ये काय अपेक्षा आहेत?
पाणी वगैरे रोड व्यवस्थित असते बस.
पाणी द्यावं गोरगरिबांना.
ही द्यावा, काम करायला खायला पोटाला गरिबांना द्यावा.
गोरगरिबाला मदत करावा. हे रोड
रोड, पाणी व्यवस्था सगळे गोरगरिबाची करावी, बास, दुसरं काय.
पाणी मेन प्रश्न आहे, ते आधीच त्याचं होऊ दे सुविधा.
पाणी आणि रोड पाहिजे.
हां.
म्हणजे जुळे सोलापुरात मुख्यतः पाणी आणि ड्रेनेज आणि रोड हे तीन महत्वाचे मुद्दे आहेत आणि या मुद्द्यांकडे इथल्या नगरसेवकांचं लक्ष नाहीये असं यांचं म्हणणं आहे. आपण यांना आता सविस्तर
मोठी योजना केली ना, ते गरिबापर्यंत पोहोचतच नाही, मधले मध्येच गायब होतात ते.
यांचं म्हणणं सुद्धा असं आहे की कितीही मोठ्या योजना केल्या तरी त्या गरिबांपर्यंत पोहोचत नाही. आणि इकडे एक काका आहेत, ते म्हणत होते की राहुल गांधी किंवा मोदी म्हटल्यानंतर मागून ते आनंदाने ओरडत होते मोदी मोदी. तर मी यांना प्रश्न विचारू इच्छिते की तुम्हाला नेमकं काय वाटतं की मोदींनी निवडून यावं आणि देशपातळीवर तुमच्या अपेक्षा काय आहेत?
आता सध्याची जर परिस्थिती बघायला गेली की ह्या पाच दहा वर्षामध्ये जे काय ते मोदीनं फार चांगले काम केलेले आहेत आणि योग्य आहे. जे काही मार्ग चाललेला आहे ते अगदी चांगल्या रीतीनं चाललेलं आहे, मग एक योग्य मार्गाने चाललेलं आहे. मोदीच यावं आणि मोदीच येणार आहे. आता मी सुद्धा मोदीचा लाभ घेतलेला आहे. योजना काही लोकांना मिळतात, काही लोकांना मिळत नाहीत. त्याचे जे काय प्रोसिजरप्रमाणे जे काय होतं होतं आहे. आता मी सुद्धा पंतप्रधान आवास योजनेचं प्रकर प्रकरण टाकलं होतं, मला मंजूर झालं, मी त्याचा लाभ घेतलो आहे, घर बांधलो आहे, सर्व झालं. एवढंच की इथले जे काय छोटे मोठे कामं आहेत, राहत्या वार्ड प्र प्रभाग क्रमांकामधले तिथले कामं व्हायला पाहिजे, रोड व्हायला पाहिजे, लाईट बिल लाईट आल्या पाहिजे, छोटे मोठे कामं झाले पाहिजे आणि इथले नगरसेवक म्हणा, हे आमदार खासदार थोडंसं लक्ष दिले पाहिजे.
मला मला पुढचा प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे, ज्याप्रमाणे तुम्हाला या योजनेचा फायदा मिळाला आणि तुम्ही त्याचा फायदा घेतला, पण माझा प्रश्न असा आहे की खूप जणांना असं वाटतं की देशपातळीवर जे लोक काम करतात आणि आपल्या शहर पातळीवर जे लोक काम करतात त्यांच्यामध्ये सा मतलब समांतर नाही, समांतर कार्य केलं जात नाही.
महत्त्वाचं ते काम आहे.
जेव्हा शहर पातळीवर लोकांच्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा पूर्ण होत नाही. आपण जसं या महिलांचं ऐकलं की इकडे पाण्याची व्यवस्था नाही आहे, रोडची व्यवस्था नाही आहे किंवा गटारीची व्यवस्था नाही आहे, यावरती आपलं काय म्हणणं आहे?
नाही झाले पाहिजे ना, ते नगरसेवक केले पाहिजे, आमदार खासदार लक्ष दिले पाहिजे, महापालिका लक्ष दिले पाहिजे, सर्व ह्या त्यांच्या साखळी पद्धतीनं काम झालं पाहिजे. केलं तर होतं आहे, नाही केलं तर काही होत नाही आहे. हां,
आणि माझा पुढचा प्रश्न तुम्हाला हाच असेल की आपण जेव्हा अ, पहिल्यांदा तरी मला सांगा की सोलापूरचे आता सध्याचे खासदार कोण आहेत?
खासदार इथले तो आपलं मोदीचेच आहेत, सिद्धेश्वर महाराज. हां,
पण भरपूर जणांना जेव्हा आपण विचारतो की खासदार कोण आहेत तर त्यांना नेमकं नावच अजूनही लक्षात येत नाही.
माहित नाही कारण का ते हां
याचं नेमकं कारण काय, तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे संपर्कात नाहीत ना काय त्यांनी जे आहेत ना तिकडच्या एरियामध्ये जे काय एरियामध्ये आहेत संपर्कात नाही आहेत. काही लोकांना नावं लक्षात येत नाहीत. आता आमदार आहेत, श- तो सुभाष देशमुख आहेत आमदार इथले, हां, विजय देशमुख आहेत, सर्वजण आहेत. पण कसं आहे, ज्याच्या नावं आहेत त्याला लक्षात असतं, पण कामं झाले पाहिजे, महत्त्वाचं ते मेन आहे.
अगदी.
येऊ द्या किंवा ते भेटले पाहिजे, आम्ही त्यांच्यापर्यंत जातो, ते आमच्यापर्यंत आले पाहिजे की बा तुमची काय अडचण आहे, काय सांगा.
येस.
महत्त्वाचं ते मेन आहे ना. तर तुम्ही इलेक्शन
आणि मला वाटतं हाच हेच महत्वाचं आहे की इलेक्शन पर्यंत फक्त जाणून न घेता यानंतरची पाच वर्ष माझ्या नागरिकांसाठी सुखकारक कशी असतील हे आपण बघितलं पाहिजे. ह्या महिलांसाठी माझा एक शेवटचा प्रश्न आहे, तू कुणी सांगू शकता का की सोलापूरचे आता सध्याचे खासदार कोण आहेत?
जय सिद्धेश्वर.
आणि या जय सिद्धेश्वर महाराजांची कार्य किंवा कामं तुम्ही पाहिली तर तुम्हाला काय वाटतं की पाच वर्षात तुम्हाला सुखदार सुखकारक कार्य झालंय की नाही?
त्यांनी रेल्वेचं काम धडक केलंय, बाकीचं काय एवढं नाही.
आणि इकडून एक आवाज येतोय,
काय केले? काहीच नाही. ते विमानसेवा विमानसेवा म्हणतात, कुठेही विमानसेवा. चिमणी पाडून नऊ महिने झाले.
मला या प्रश्नावरती पण यायचंय की भरपूर जण असं म्हणतायत की सोलापुरात आता विकास खूप मोठ्या पातळीवरती होणार आहे, कारण विमानसेवा येणार आहे, एकीकडे रेल्वे खूप सुधारले असं म्हटलं जातं. तर तुम्हाला मी विचारू इच्छिते, जे खासदार आहेत आपले जय सिद्धेश्वर महाराज, यांचं कार्य तुम्हाला काय वाटतं? गेल्या पाच वर्षात आपल्याला जो एक्सपेक्टेशन्स होते त्यावरती ते खरे आहेत, तुम्हाला काय वाटतं?
चांगले आहेत ते बी. चांगलं.
म्हणजे कार्य केलंय असं तुम्हाला वाटतं?
हो हा केले.
तुम्हाला काय वाटतंय?
आ- काय झालं? हा, चला.
विमानसेवा पण लवकरच लवकर सुरू करावं.
हा.
पण असं म्हणतात की प्रयत्नांती परमेश्वर आणि आपल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठीच हे सगळी लोक आपण निवडून देतो. पाहूयात नेमकं काय होतंय. पण या सोलापूरकरातल्या सोलापूरकर महिलांनी तरी बेधडकपणे सांगितलंय की आमच्या विभागामध्ये पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाहीये. आठ दिवसाआड, पाच दिवसाआड एकदा पाणी येतं, तेही गढूळ. तेव्हा आता जेव्हा तुम्ही उमेदवार निवडून देताल तेव्हा या सगळ्या गोष्टींची नेमकी खबरबात घेणार. आणि पुढे आपण जाऊयात आणि अजून असेच बेधडक प्रश्न आणि उत्तरं विचारूयात. संध्याकाळचा वेळ झाला की मस्तपैकी अशा टेबल्सवरती येऊन गप्पा मारतात ती ही सगळी आपली मोठी मंडळी, आणि यांच्याकडून नेमकं जाणून घेणं की या विभागात कार्य किती सुंदर चालू आहे किंवा पाच वर्षाआधी जेव्हा यांनी मतदान केलं तेव्हा त्या सगळ्या मतदानाचा फायदा आता यांना होतोय का, ज्या एक्सपेक्टेशन्सवर यांनी मतदान केलेलं ते एक्सपेक्टेशन पूर्ण होत आहेत का, ही बेधडक प्रश्न आपण यांना विचारतोय आणि बघूयात की बेधडक उत्तरं आपल्याला यांच्याकडून मिळत आहेत का. तेव्हा काका नमस्कार, BR NEWS मध्ये आपलं खूप खूप सुस्वागतम. पहिला प्रश्न माझा हाच असेल की पाच वर्षाआधी जेव्हा तुम्ही मतदान केलेलं तेव्हा तुमच्या मनामध्ये काय काय प्रश्न किंवा काय काय गोष्टी एक्सपेक्टेड होत्या की हे हे होईल आणि ते सगळं साकार झालेलं आहे का?
सध्या तर सोलापूर स- सुंदर सिटी काय कुठली होती ती स्वच्छ आणि सुंदर सिटी होणार होती, स्मार्ट सिटी होणार होती, पण ते स्मार्ट सिटी काय झालेली नाही आहे.
स्वच्छ स्मार्ट सिटी.
कारण जिथं बघाल तिथं तुम्हाला त्याच्यामध्ये काही दिसलेलं नाही. कुठल्याही जर खासदाराचा विचार केला किंवा आमदाराचा विचार केला, खासदार आमदार हे तेवढ्यापुरते दिसतात, त्यानंतर खासदार आमदार हे कुठेही दिसत नाहीत, कुठल्याही पक्षाचे असले तरी. ह्या विशेष पक्षाचे असं त्याच्यात काही राजकारणामध्ये काही फरक करता येत नाही. राजकारणी हे राजकारणी आहेत, ते त्यांच्यासाठी आहेत, ते जनतेसाठी नाहीत. जनतेसाठी कार्य करण्यासाठी निवडण्यासाठी आत्ता उपयुक्त कुठला उमेदवार आहे असं आम्हाला वाटत नाही.
म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की सध्याला जे कोणी संभाव्य उमेदवार असतील ते कोणतेही उपयुक्त नाही आहेत असं यांचं म्हणणं आहे. पण मला तुमचा तुम्हाला पुढचा प्रश्न हाच विचारायचा आहे की पाच वर्षाआधी आपण सिद्धेश्वर महाराज यांना निवडून आणलेलं खासदार म्हणून सोलापुरात, त्यांचं कार्य तुम्हाला कसं वाटतंय की तुमच्या सगळ्या अपेक्षांवरती ते खरे उतरले आहेत की नाही?
नाही, कारण कुठल्याही खासदार म्हणजे आत्ता सिद्धेश्वर महाराज म्हणते म्हणता येईल की त्यांनी बाहेर सोलापूरसाठी काय केलं हा प्रश्नचिन्ह आहे, मोठा प्रश्नचिन्ह आहे. किंवा ह्याच्या आधीच्या खासदारांनी काय केलं, कुठले उद्योग आणले, सोलापुरातली पिढी आज जी बाहेर पळते, सोलापुरातले लोक आज जे पुणे मुंबई इकडे जात आहेत, इथले युवक जे आहेत ते बाहेर जात आहेत आणि त्यांना उद्योग इथे मिळत नाही म्हणून जात आहेत. म्हणजे सोलापूर हे अधोगतीला होते, प्रगती होत नाही. त्यासाठी उद्योग किती आणताय तुम्ही, टेक्नॉलॉजी किती आणताय हे महत्त्वाचं आहे. आणि ते जर तुम्ही नाही आणला तर इथे किती खासदार निवडून आले आणि किती गेले याला काही अर्थ नाही आहे.
अगदीच. आणि मला वाटतं की माझ्यासारखे भरपूर युवक आज सोलापुरातून बाहेर पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये आईवडिलांपासून दूर राहतात आणि मग शिक्षण घेतात आणि नोकरी शोधतात. पण या एरियामध्ये असू देत किंवा अख्ख्या सोलापूरमध्ये प्रणितीताई शिंदे यांचं थोडंसं प्रभुत्व मला जाणवतं, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण मला असं वाटतं की काँग्रेसकडून संभाव्य उमेदवार त्याच असतील, तर त्यांच्या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा त्यांचं एक जे प्रभाव आहे कार्याचं त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तसं म्हणाला तर त्या ज्या आमदार ज्या भागामध्ये होत्या तिथल्या काय सुधारणा झाली ते तिथल्या लोकांना कळतील. या भागात जर विचार केला तर आम्ही त्याच्यावर काही बोलू शकत नाही.
अगदी
त्या जेव्हा खासदार म्हणून समजा आल्या किंवा कोणी असतील त्या त्यांना मिळालं त्या आल्या, त्या जे कार्य करतील त्यावरून त्या ठरतील ना कशा आहेत ते. आता आम्ही त्याच्यावर काय मत देणार?
अगदीच. आणि माझा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी हा असेल की संपूर्ण भारतात हा प्रश्न चालू आहे की मोदी की राहुल गांधी, याच्यावरती आपलं काय मत आहे?
कोणी येवो देशाचं कल्याण हो.
तुमचं काय मत आहे?
मी सांगतो कोणीही येवो देशाचं कल्याण हो. देश जगला, लोकशाही जगली तर सगळे आहोत आपण. जर लोकशाही गेली तर सगळे गुलाम आहोत. गुलामी होण्यापेक्षा लोकशाही टिकणंही जास्त महत्त्वाचं.
अगदीच बरोबर. आणि आपल्याला देशात हिटलर नकोय, लोकशाही कायम
मी असं म्हणत नाही, हिटलर येवो म्हणत नाही. मी काय म्हणतो, जो कोणी येईल तो येवो, पण त्यांनी देशाचं कल्याण करावं.
नकोय. अगदीच
देश महत्त्वाचा आहे, देशापेक्षा इतर काहीही महत्त्व नाही. मग जात नाही, धर्म नाही, काहीही महत्त्व नाही. देश पहिला, त्याच्यानंतर आम्ही आहोत.
अगदीच.
आणि देश जगला तर आम्ही जगणार आहोत, देश नसेल तर आपण कुठेही नाही.
अगदीच बरोबर. आणि ही लोकशाही टिकली तर आपण सगळे असेच मस्त राहू शकतो, मला असं वाटतं. तुम्हाला मी पुढचा प्रश्न विचारते, तुम्ही या एरियामध्ये अ, राहताय, गेली किती वर्ष तुम्ही इथे राहताय?
मी जवळ सदोतीस वर्ष या सोलापुरात होतो.
सदोतीस वर्ष तुम्ही इथे राहताय. माझा प्रश्न तुमच्यासाठी हाच असेल की या एरियामध्ये तुम्ही भरपूर वेळा मतदान केलं असेल, तुमचं मतदान तुम्ही ज्यांना कुणाला केलं ते मी विचारत नाही, पण ज्यांना कुणाला केलं आणि जे निवडून आले त्यांनी तुमच्या एक्सपेक्टेशन्सवरती खरे उतरले?
आमच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या नाहीत तेच मला मला सांगायचं होतं. आम्ही सदोतीस वर्ष ह्या लक्ष्मीनगरमध्ये राहतो, संतोषनगरच्या.
हम्म.
तर सदोतीस मागच्या वर्षी डांबरी रस्ता झालेला आहे, म्हणजे इतक्या वर्षात रस डांबरी रस्तासुद्धा झाला नव्हता.
अच्छा,
त्यानंतर दुसरी गोष्ट, डे ड्रेनेजची व्यवस्था नाही. आम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून ड्रेनेज करून ते रेल्वे रोडावर सोडून दिलेलं आहे पाणी. त्यामुळं कित्येक वेळा आम्ही सांगितलं, सगळ्यांना सांगितलं, पण कुणीही लक्ष घालत नाही. हे एक फार मोठी शोकांतिका आहे. आम्ही टॅक्स सगळ्यात पहिला आम्ही टॅक्स भरतो पाच टक्के क क कन्सेशन घेण्यासाठी, पण त्या नावाने त्यांना काहीच होत नाही. हां, झोपडपट्टी मात्र सगळीकडे व्यवस्था चांगली होते, पाण्याची व्यवस्था होते, ते टॅक्स भरत नसताना देखील. आम्ही सगळे टॅक्स वेळेवर भरत असूनसुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
म्हणजे तुम्हाला बेसिकली हेच म्हणायचं की तुमच्या अपेक्षांवरती पूर्ण हो झालेल्या नाही आहेत.
हां, बिलकुल नाही, अपेक्षा पूर्ण होत नाही.
मग यंदा तुम्ही मतदान करताना कोणत्या गोष्टी लक्ष देणार आहात, कोणत्या गोष्टी तुम्हाला या हव्याच आहेत आणि त्या तुमच्या उमेदवारांनी कंप्लीट केल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, ते तर आहेच. आमच्या अपेक्षा पूर्ण करणारा उमेदवार पाहिजेच. क करावं ही अपेक्षा आहे. करतील न करतील हे आतापर्यंत असंच आपण करत आलेलो आहोत.
भरपूर जण असं सुद्धा म्हणतात की ब- कुणीही निवडून येवो शेवटी तेच होणार आहे.
हां, ते तर आहे.
मग तुम्हाला काय वाटतं की आपल्या हा मताचा फायदा, कारण असं म्हणतात की मतदार राजा हा लोकशाहीचा कणा आहे आणि आपलं प्रत्येक मत फार महत्वाचं आहे, तर तुमचं मत वेस्ट होतंय असं तुम्हाला वाटतंय?
नाही, बरोबर आहे. नाही आपल्या नाही आपलं काय झालं आहे, जगात आपल्या देशाबद्दल फार तर हे झालं. आम्ही प माग दीड महिन्या दीड महिना जर्मनीत राहून आलो, त्यामुळं आपल्या देशाबद्दल प्रतिष्ठा फार वाढलेली आहे जगात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
फक्त भारतात नाही, सगळ्या जगात प्रतिष्ठा वाढली आहे. त्यामुळे ह्यावेळी मोदीशिवाय पर्याय नाही. चारशे पारची शक्यता आहे हे मला वाटतं आहे.
अच्छा, म्हणजे हे म्हणतायत की मोदीशिवाय पर्याय नाही आणि आता चारशे पार मोदी सरकार होणार आहे. आपण पुढे जाणून घेऊयात या सगळ्यांकडून. आपल्या सोबत आहेत इन्कम टॅक्स ऑफिसर उमदी कुंभार सर. आपण यांना विचारूयात, सर आपल्याला नेमकं काय वाटतं की या सगळ्या उमेदवारांकडून एवढ्या सगळ्या अपेक्षा आहेत, या अपेक्षा खऱ्या ठरतायत की नाही?
काय आहे, पहिल्यांदा बघा माझे सांगतो आहे, कुठले आमदार खासदार आहे ना, त्यांना काय मिळतात पैसे, पगार काय, डोनेशन काय मिळतात ना, त्याच्यावर इन्कम टॅक्स लागायला पाहिजे. दुसरं, हे पक्षांना त्यांनी दे देणगी देतात ना. पूर्वीच्या काळी काय होतं मॅडम, इस्टेट ड्युटी म्हणून होती. मेल्यानंतर ते सर्व लोक त्याच्या इस्टेटवर टॅक्स भरल्यावर मग वारसदारांना जात होतं. त्याच्यानंतर एक गिफ्ट टॅक्स होतं. हे लोक आता बक्षीस देतात पक्षांना, त्याच्यावर गिफ्ट टॅक्स लावायला पाहिजे.
साठ कोटी दे, दोनशे कोटी दे, त्याच्यावर तीस टक्के गिफ्ट टॅक्स लागायला पाहिजे. हे गिफ्ट टॅक्स. दुसरं, हे अर्ज भरताना आमदार खासदार तीनशे कोटी चारशे कोटीचं प्रॉपर्टी आहे, त्याच्यावर वेल टॅक्स लावायला पाहिजे. संपत्ती कर पूर्वी पूर्वी पाच लाखाच्या वर गेलं की संपत्ती कर. हे सर्व कायदे परत आल्याशिवाय हे लोकांचं सुधारणा होत नाही. आणि त्या खासदार आमदारांना सुद्धा इन्कम टॅक्स बसायला पाहिजे त्याच्यावर. गरीब लोक भरतात इन्कम टॅक्स देशासाठी. काय.
मला वाटतं अतिशय महत्त्वाचा मुद्दा यांनी सांगितला, जिथे भारतात एक अतिशय सामान्य साधारण माणूस सुद्धा इन्कम टॅक्स भरतो, तेव्हा या सगळ्या पदाधिकाऱ्यांना तर इन्कम टॅक्स भरायलाच हवं. इथे पुढे आपण
मी चंद्रकांत बोधले, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आज आपण गे गेल्या वेळी काँग्रेस सरकारनं सुद्धा आणि आता भाजप सरकारनं सुद्धा ज्या काही शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा आता ज्या योजना आहेत त्या योजना देण्यापेक्षा शेतकऱ्यांना मुळात एक तीन मूलभूत गर गरजा जर दिला तर आणि तुम्ही ज्या फुकट सोयी देऊ लागलात कामगारांना किंवा मजुरांना किंवा अशा म्हणजे धान्यधान्य पा पाचशे रुपये पगारी वगैरे, त्यामुळे शेती प प दिवसेंदिवस परिस्थिती फार बिकट होत चाललेली आहे आणि भविष्यकाळात शेती करणारे कुणीच राहणार नाही, शेतीच उद्ध्वस्त होत चाललं आहे. तुम्ही शेतीचा विकास म्हणताय पण ॲक्च्युअली अशा योजनामुळे शेती उद्ध्वस्त होत चाललेली आहे. त्याकरता ह्या योजना सगळं शासकीय फुकटच्या योजना बंद करा आणि शेतीमालाला भाव आणि शेतकऱ्याला वीज आणि पाणी ह्या तीन मूलभूत गोष्टी द्या आणि तो आमचा हा शेतकरी तुम्हाला कधी कुठल्या गोष्टीसाठी शासनाकडे भीक मागणार नाही आणि स्वच्छ कारभार करा, एवढंच माझं आमचं मत आहे.
अतिशय सुंदर मत. असं म्हणतात की शेतकरी जगाचा पोशिंदा असतो आणि आजकाल प्रत्येकाला जॉब करायची असते, शेती नाही. तेव्हा मला वाटतं हे जे ती सरांनी सांगितलं हे अंमलात आलं तर भरपूर जण शेतीकडे वळतील आणि शेतीचा व्यवसाय करतील. आपण यांना विचारूयात, जगभरात आता एक प्रश्न खूप चालतोय, राहुल गांधी की मोदी, देशपातळीवर तुम्हाला काय वाटतं की नेमकं काय होणार आहे?
फक्त जागतिक लेवलला पाहिलं तर मोदी सरकारचं हे आहे, म्हणजे इमेज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लष्कराला त्यांनी समृद्ध केलेलं आहे. लक्ष लष्कराचे पैसे ते त्यांनी पेमेंट सुधारणा केलेली आहे, त्यामुळं ते लोक व्यवस्थित आहेत. पूर्वी कुठे कुणाला पाचशे रुपये हजार रुपये असे होते, पण आता सध्या त्यांना इक्वल पेमेंट दिलेलं आहे आणि सध्या डेव्हलपमेंट चांगली होती आहे. त्यामुळं तसं आणखी ह्याने पंच्याहत्तरमध्ये जे काय केलं ते सगळ्या लोकांना माहीत आहे. आता हे पंधरा वर्षात करतील ते त्या लोकांना माहीत पडेल ते.
म्हणजे तुम्हाला वाटतं की यंदा मोदी सरकार?
यायला पाहिजे. हां,
यायलाच पाहिजे. हं. नाही नाही, तेच मध्ये इथं.
मला याच प्रश्नाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. लोक असं म्हणतात की देशपातळीवर मोदी सरकार किंवा मोदीजींनी खूप चांगलं कार्य केलंय, पण जेव्हा आपण शहर पातळीवर प- पाहतो तेव्हा भरपूर जणांना असं वाटतं की देशपातळीवर जे मोठे लोक बसलेत ते चांगलं कार्य करतात, पण त्यांच्या क्षेत्रातली किंवा त्यांच्या पर्टिक्युलर आपण म्हटलं पार्टीमधली लोक शहर
शंभर टक्के जरी नाही केलं तरी पंच्याहत्तर टक्के करतात ते, कारण त्यांच्याकडे ह्या इथले तरी दोन्ही आमदार असे आहेत की त्यांच्याकडे गेले तरी काही नाही, दहा प्रश्नातले दोन चार प्रश्न तरी सोडवतात ते.
आणि पर्सनल येऊन ते चौकशी करतात झालं की नाही. त्यामुळं ते लोकसुद्धा खालच्या पातळीवर
विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख या दोघांचंही सोलापुरात कार्य अत्यंत महाराष्ट्रात उल्लेखनीय आहे. सामान्य माणूस गेल्यानंतर त्याला प्रतिसाद देणारे हे दोन आमदार आहेत.
कमीत कमी या बसा बोलतात तर ते आणि स तुमची समस्या काय विचारून घेतात.
काय हां, चांगलं, त्यांचं काम चांगलं आहे.
आणि मला वाटतं हे फार महत्त्वाचं आहे, कारण आपण सामान्य माणसंच त्यांना एक सामान्य माणसापासून एक पदाधिकारी बनवतो, तेव्हा आपल्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी जाणून घेतली पाहिजे आणि दिलीच पाहिजे असं मला वाटतं. आपण पुढे जाणून घेऊया तुमच्या विभागात नेमका किती विकास चालू आहे किंवा तुमच्या विभागाचं जे कार्य आहे ते अपेक्षित कार्य होतंय का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, जे जितपावतो नागरिकाच्या समस्या आहेत सोलापूर सिटीमधल्या, इथं रस्ते खराब आहेत, चार पाच दिवसाआड पाणी येत आहे, उड्डाण पूल नाही आहेत, वाहतुकीची व्यवस्था नाही आहे आणि हे सुधारलं पाहिजे. एवढी एवढी भावना व्यक्त करतो मी.
आणि तुम्ही जे उड्डाणपूल म्हटलं त्याच्यावरती मी फक्त एक ॲडिशन करू इच्छिते की आता चिमणी पाडली गेली आहे आणि आपल्याकडे विमानसेवा येणार आहे असं म्हटलं जातं, याच्यावरती आपलं काय मत आहे?
नाही, विमानसेवा येत असेल तर ही चांगलीच गोष्ट आहे. शहर सुधारण्याच्या दृष्टीने चांगला चांगली स्टेप आहे ती, पण उड्डाणपूल होणं ही गरजेचंच आहे.
म्हणजे या यांच्या अपेक्षा आहेत की बेसिक गरजा तरी पूर्ण झाल्याच पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं एकूणच सोलापूरचं जे वातावरण आहे, संभाव्य दोन्हीकडचे जे कोणी उमेदवार असतील याच्यापैकी नेमकं काय होईल किंवा आपल्या अपेक्षा काय काय आहेत नेमक्या त्यांच्याकडून?
एकच सांगतो, मोदीशिवाय पर्याय नाही तेच ना, एवढंच बोलतो मी.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की मोदी हे तो मुमकिन आहे?
मोदी आहेत, हां बरोबर आहे. तो त्यांनी चांगलंच कार्य केलं हो त्यांनी. आता इथला एक रस्ता आहे त्यांना गेले किती वर्षापासून तर तो खराब आहे. फोटो काढून तुम्ही घेऊन जा जाताना ते आणि दाखवा त्या कोण आहे तिकडं हे ना. म्हणजे तुम्ही काहीतरी प्रगती करा ना इथली ह्या लोकांची ते ना, आहे की नाही?
म्हणजे बेसिकली यांचं असं म्हणणं आहे की अजूनही यांच्या काही बेसिक्स गरजा सुद्धा पूर्ण झालेल्या नाही आहेत, जसे की रस्ता, पाणी किंवा गटारीची व्यवस्था. आपण पुढे जाणून घेऊयात नेमकं यांच्याकडून तुम्हाला काय वाटतंय.
जे काँग्रेस सरकारने साठ वर्षात केलं नाही ते मोदी सरकारने दहा वर्ष दहा वर्षात करून दाखवलं. आज जगाला म भारताची ओळख झाली ती मोदी साहेब साहेबांमुळे झालेली आहे. त्यामुळे सुधारणा भरपूर झालेल्या आहेत आणि अजूनही ते करत आहात, त्याच्यामध्ये काही हे नाही आहे.
म्हणजे तुम्हाला तरी वाटतं की राहुल गांधी आणि मोदी यांच्यामध्ये सध्या तरी मोदीजींचा पलडा जास्त भारी दिसतोय. तुम्हाला काय वाटतं तुमच्या एरियामध्ये किंवा आपल्या सोलापूर शहराबद्दल बेसिकली बोलायला गेलं तर शहर पातळीवर नेमकं कार्य कसं चालू आहे? तुम्ही भरपूर वर्ष झालं सोलापुरात राहताय, तर इतक्या तुमच्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा पूर्ण केल्या जात आहेत इथल्या आमदार खासदारांकडून?
नाही नाही होत नाही तेवढं. आपलं जेवढं जे निवडणुकीच्या वेळी बोलतात तेवढं प्रत्यक्ष होत नाही ते कामात. आता रस्त्याचं सुद्धा रस्ते व्यवस्थित होत नाहीत, लाईटचे वरचे खांबाचे ते होत नाहीत, घंटागाडी वेळेवर येत नाही आमच्या याच्यावर या यार्डामध्ये. एका नगरसेवक वगैरे नाही, महिन्यात दोन महिन्यात नाही कुठेतरी सभा घेतली पाहिजे, तुमचे प्रॉब्लेम विचारले पाहिजे, म्हणजे आम्ही त्यांना सांगू शकतो ना. आणि प्रत्येक वेळा कॉर्पोरेशन जाणं शक्य नाही आम्हाला. ते जर हां कुठेतरी एखाद्या ठिकाणी अहो या तुमचे काय प्रॉब्लेम असतील ते या दहा मिनटं आम्ही तुमचं सोडू, कुणी येत नाही. एकदा निवडून गेले की संपलं, असंच आहे. हां.
मला वाटतं की यांनी जो एक उत्तम उपाय दिलाय की महिन्यातून एकदा तरी एक बैठक,
एकदा नगरसेवकांनी जवळ यायला पाहिजे, सांगितलं पाहिजे कुठे जमा दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी किंवा तुमच्याकडे प्रॉब्लेम सांगा, म्हणजे आम्ही इथले प्रॉब्लेम सोडवू. असं कोणी येतच नाही, कोणी प्रॉब्लेम येत नाही. जे काय होतं
म्हणजे मतं मतं घेताना तरी भरपूर जण येतात, मतं द्या म्हणून आश्वासनं देतात, पण मतदान झाल्यानंतर या मतदार राजाकडे लक्ष दिलं जात नाही याचं यांचं म्हणणं आहे. आणि इथल्या नगरसेवकांना ते म्हणतात की महिन्यातून एकदा जरी एक मीटिंग घेतली तरी सगळ्यांच्या समस्या रिझॉल्व्ह होतील. आपण तुम्हाला विचारूयात, तुम्ही अ, नेमकं काय सांगू इच्छिता आत्ताच्या या स्थितीबद्दल? एकीकडे आपण पाहतोय की अ, मोदीजींचं कार्य खूप जबरदस्त चालू आहे, प्रत्येक जण म्हणतं खूप छान आहे. दुसरीकडे राहुल गांधी सुद्धा आपल्या स्वतःच्या पातळीवरती ते कार्य करत चाललेले आहेत किंवा देशभर ते अ, पायी चालून सगळ्यांची विचारपूस करतायत की अ, तुमच्या काय समस्या आहेत आणि त्याच्यावरती ते अ, समस्यांचा निवारण करण्याचा प्रयत्न करतायत. यावरती आपलं काय म्हणणं आहे आणि आपल्या सोलापूर शहराबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
सोलापूर शहराच्या बाबतीत जर बोलायचं असेल तर इथं जे उड्डाणपूल आहे, उड्डाणपूल खरंच गरजेचं आहे, कारण अपघात भरपूर होतात. आता साखर कारखाने चालू झाल्यानंतर तिथं वाहतुकीचं कोंडी फार होते आणि भाजीपाला जे रस्त्यावर बसतात भाजीपाला विक्रीसाठी, ते कुठंतरी त्यांना सोय करून द्यायला पाहिजे. एक ठिकाण ठरवलं पाहिजे, त्या ठिकाणी त्यांना बसवलं पाहिजे, नाहीतर अपघात होण्याचे भरपूर वाव आहे तिथं. आणि गाड्या लागतात रस्त्याच्या कडेला, रस्त्याच्या पुढे येऊन ते भा विकणारे बसतात आणि वाहतुकीला अडथळा होतो तिथं.
ट्रॅफिक आपण ट्रॅफिक सिग्नल नाही आहे, मुख्य म्हणजे ट्रॅफिक सिग्नल पाहिजे आमच्या चौकामध्ये. तिथनं ट्रॅफिक सिग्नल असले तर मग लोक थोडं मग आम्हाला रस्ता ओलांडण्यामध्ये आम्हाला वयस्कर माणसाला खूप त्रास होतो. सारख्या गाड्या थांबत नाहीत, काय नाही. आम्ही दोघं हात करत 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 कसं तरी रस्ता ओलांडून येतो दोघं इथपर्यंत.
वीस वर्षापूर्वी जे वातावरण होतं इथं, वाहतूक वर्दळ इतकं शंभर पटीनं वाढल्यासारखं झालेलं आहे.
वाहनं वाढली हां,
वाहनं वाढली, रस्ता क्रॉस करायला दहा ते पंधरा मिनटं लागतात. वाहनं येतात जातात, पण कुठेही स्पीड ब्रेकर नाही. वाहनाला कंट्रोल करण्यासाठी तिथं स्पीड ब्रेकर पण पाहिजे, गरज आहे ते.
आणि ट्रॅफिकचे नियम कोणी पाळतच नाहीत. ट्रॅफिकचे नियम जर पाळतच नाहीत कोणी. हां, डावीकडनं उजवीकडनं कसं आहे, मध्ये क्रॉस करतात, मध्ये आडवा येतात आहे ना. गाडी चालवणे सुद्धा अवघडच आहे, असं आहे. नुसतं हिंडणं सुद्धा अवघड आहे.
मला वाटतं की या खूप बेसिक गोष्टी हे हायलाईट करतात जे प्रत्येकाला कळतं.
आमच्या काय जास्त अपेक्षा नाही, आमच्या आमच्या अपेक्षा एवढ्याच आहेत की आमच्या वार्डामध्ये व्यवस्थित लाईट, पाणी, रस्ते व्यवस्थित असावेत, बस. आणखी काय आम्हाला काय, हां, जसं काय आम्हाला बाकीचे काय आवश्यकता.
सोलापूरकरांचं म्हणणं तर नेमकं खूपच बेसिक एक्सपेक्टेशन्स आहेत की आम्हाला व्यवस्थित पाणी आणि वेळेवरती पाणी, व्यवस्थित रस्ते ज्याच्यामध्ये खड्डे नसतील आणि व्यवस्थित ट्रॅफिक सिग्नल किंवा उड्डाण पूल, या सगळ्या अपेक्षा यांच्या पूर्ण व्हाव्यात म्हणून यंदा तरी ते मतदान करतील. पाहूयात की यांचं मत नेमकं युजफुल होतंय की नाही, ज्यांना ते मतं देत आहेत ते पुन्हा येऊन कार्य करतायत की नाही. आतापर्यंत तर यांचं म्हणणं आहे की ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. बोला बेधडक हे काम आपण असंच कायम ठेवणार आहोत आणि प्रत्येकाच्या मनातलं बेधडक प्रश्न आणि उत्तर जाणून घेणार आहोत. बोला बेधडक या कार्यक्रमामध्ये कॅमेरामॅन मुजम्मिलसह मी अँकर श्वेता झंवर. पाहत रहा B R news channel number एकशे दोन.